ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. हरिभक्त पारायण कैलासवासी पुंडलिक दादा टिळेकर सामाजिक सेवा प्रतिष्ठान ट्रस्ट 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन ध्वजारोहण समारंभ संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. शुभ हस्ते समस्त ज्येष्ठ नागरिक यांच्या उपस्थितीत रविवार दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता शालेय विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हडपसर विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते तसेच विधान परिषदचे कार्यक्षम आमदार माननीय योगेश आण्णा टिळेकर यांच्या उपस्थितीत ध्वजारोहणाचा कार्यक्रम यावेळी संपन्न झाला. यावेळी विधान परिषदचे आमदार यांच्या मातोश्री अनेक वर्षापासून नगरसेविका म्हणून या कोंढवा विभागामध्ये गोरगरीब कष्टकरी यांना सतत मदत करणारे आमच्या कार्यक्षम नगरसेविका श्रीमती रंजनाताई टिळेकर, पुणे महानगरपालिका, सौ वृषालीताई कामटे नगरसेविका पुणे महानगरपालिका, माननीय वीरसेन जगताप नगरसेवक पुणे महानगरपालिका, माननीय अनिल येवले स्वीकृत नगरसेवक, माननीय सतीश मारकड स्वीकृत नगरसेवक, माननीय तुषार कदम स्वीकृत नगरसेवक, प्रमोद टिळेकर प्रभाग अध्यक्ष तसेच हडपसर विधानसभा मतदारसंघातील ध्वजारोहण करण्यासाठी अनेक क्षेत्रातील शासकीय कर्मचारी, पोलीस कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते अशा अनेक विविध क्षेत्रातील मान्यवरांनी ध्वजारोहण प्रसंगी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
आता या ठिकाणी आमदार योगेश आण्णा टिळेकर साहेब आणि सर्व ज्येष्ठांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजाचं ध्वजपूजन होऊन त्यानंतर ध्वजारोहण समारंभ या ठिकाणी होत आहे. सर्व मान्यवरांना विनंती करतो, कृपया आपण या ठिकाणी ध्वजाचं या ठिकाणी पूजन करायचं आहे. सन्माननीय सर्व उपस्थित सर्व मान्यवर, सर्व पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ नागरिक यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजपूजन होऊन ध्वजारोहण समारंभ या ठिकाणी होत आहे.
भारत माता की जय! वंदे वंदे, बोलो भारत माता की.
बोला भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे.
सत्ता दिनाचा. वंदे वंदे वंदे.
भारत माता की वंदे वंदे. भारत माता की, भारत माता की वंदे.
Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.